भाजप आमदाराची ऑलिम्पिकमध्ये धडक, पॅरिसमध्ये पदकावर साधणार निशाणा. बिहारमधील भाजप आमदार श्रेयसी सिंह यांची ऑलिम्पिकसाठी निवड झाली आहे. नेमबाज श्रेयसी सिंह ऑलिम्पिकमध्ये भारताची शान वाढवण्यासाठी सज्ज आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये शॉटगन ट्रॅप स्पर्धेत श्रेयसी सिंह यांची निवड झाली आहे. सतरा वर्षांच्या अथक मेहनतीनंतर श्रेयसी यांची ऑलिम्पिकसाठी निवड झालेली आहे. कॉमनवेल्थ आणि आशियाई स्पर्धेत श्रेयसी यांनी पदकावर नाव कोरलंय. अर्जुन पुरस्काराने त्यांना मानांकित करण्यात आलेलं आहे. ऑलिम्पिकमध्ये खेळणारी श्रेयसी पहिली बिहारी आहे. बिहारमधील जमुई या विधानसभा मतदारसंघातून श्रेयसी आमदार आहेत. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये नवी दिल्लीमध्ये त्यांचा जन्म झाला होता. शूटर श्रेयसी या बिहारमधील राजघराण्यातील सदस्य आहेत. श्रेयसी या आंतरराष्ट्रीय स्तरावरील नेमबाज आहेत. राष्ट्रकुल स्पर्धेतही त्यांनी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. त्यांची आई पुतुल सिंग याही खासदार राहिलेल्या आहेत. श्रेयसी यांना राजकारणाचा वारसा त्यांच्या घराण्यातून मिळालेला आहे. श्रेयसीने दिल्लीच्या हंसराज कॉलेजमधून पदवी घेतली आहे आणि त्यानंतर फरीदाबादमधून एम बी एची पदवी घेतली आहे. Bureau report, S B N Marathi, Bihar.